shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सहा सप्टेंबर वार शनिवार आणि आज आहेत अनंत चतुर्दशी. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्दशी ही साजरी केली जाते. गणेश चतुर्थीला घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला केले जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे, आपल्याला पुन्हा वैभव, सुख, संपत्ती प्राप्त व्हावी यासाठी या दिवशी चौदा गाठी असलेला अनंताचा धागा हा आपल्या हातामध्ये बांधला जातो आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना चौदा प्रकारची फुलं आणि चौदा प्रकारची नैवेद्य देखील अर्पण केली जातात. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनाचे सुद्धा खूप मोठे महत्त्व आहे. खरे तर पहा, आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पा आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी स्थापन करत असतो तर त्यांचे विसर्जन हे अनंत चतुर्दशीलाच करावे. आता अनंत चतुर्दशीलाच गणपती बाप्पांचे विसर्जन का करावे, त्यामागे एक कथा सुद्धा सांगितली जाते. तर ती कथा काय आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी काल पाठवलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीला त्यांच्या मूळ जलतत्वात पाठवले जाते. तसेच जीवनातील चांगल्या गुणांचा स्वीकार करणे आणि दुर्गुणांचा त्याग करणे ते यामागचे धार्मिक महत्त्व सांगितले जाते. कारण गणपती बाप्पा हे जलतत्वाचे अधिपती मानले जातात, म्हणून त्यांना त्यांच्या मूळ जगात परत पाठवण्यासाठी अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भगवान श्री गणेश हे आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, आपली सर्व संकट विघ्न हे घेऊन जाण्यासाठी साक्षात पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती जे गणेश तत्व आहे तर ते इतर दिवसांच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. आणि म्हणून या दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला शंभर टक्के फळं प्राप्त होते. आणि अनंत चतुर्दशी हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप मोठा आणि महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी सुद्धा काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार अनंत चतुर्दशीला संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू.
एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील सर्व संकट, विघ्न, अडचणी बाप्पा दूर करून तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर तिन्ही सांजेच्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तर तो तुम्ही लावू शकता. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही किंवा ज्यांचे गणपती विसर्जन तुम्ही दीड दिवसात, पाच दिवसात किंवा सात दिवसांमध्ये केलेले असेल किंवा ज्यांच्या गणपतीचं विसर्जन हे आज होणार आहे, तर अशा सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जरी तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. गणपती बाप्पा ज्याला विघ्नहर्ता असे म्हटले जाते आणि म्हणून आज जर आपण अनंत चतुर्दशीला हा उपाय आपल्या घरात केला तर आपल्या घरातील सर्व विघ्न संकट हे बाप्पांच्या कृपेने दूर होऊन आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. बाप्पांच्या कृपेने सर्व विघ्नांचा नाश होईल आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व अडथळे दूर होऊन साक्षात गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच या उपायाने घरातील मुलांची भरभरून प्रगती होईल. जर तुमच्या घरातील मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा मुलांना वाईट व्यसन लागले असेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या मुलांच्या दूर होतील. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, परंतु ते बुद्धीचे देखील देवता आहेत. तो ज्ञानाचा देव आहे आणि त्यांच्या भक्तांना ज्ञान व बुद्धी तो प्रदान करत असतो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरातून निघून जात असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू तुमच्यावर गुप्तवार करत आहे किंवा समोरून तुम्हाला त्रास देत आहे, तर हा कोणताही शत्रू देखील या उपायाने दूर होतो. आपल्या घरावर येणारं सर्व संकट जे आहे तर ते संपूर्णपणे या उपायाने नष्ट होतात. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय जर आपण आज केला तर नक्कीच याचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होईल. कारण अनंत म्हणजे कधीही न संपणारे, त्याचा कधीही अंत होत नाही, जे आपल्याकडे शाश्वत राहते. आणि म्हणून प्रत्येकाने आज अनंत चतुर्दशीला शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. एक दिवा हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे आणि एक दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. हा उपाय करण्यासाठी कणकेचाच दिवा आपल्याला लागणार आहे. कणिक मळताना त्यामुळे थोडंसं तूप घाला आणि थोडीशी हळद घालायची आहे. आणि यानंतर त्या कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. म्हणजे चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप या तीन वस्तू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर हिरवे मूग ठेवायचे आहेत. हिरवे मूग जे आहे तर ते बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, कारण हिरवे मूग हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपण बाप्पांना हिरवे मूग जे आहे तर ते अर्पण करत असतो. म्हणून आपल्याला एक मूठभर हिरवे मूग जे आहे तर ते दिव्याखाली ठेवायचे आहे. त्यावरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तूप असेल तर शुद्ध गाईचं तूप घाला, तूप नसेल तर तुम्ही तेल घातला तरीसुद्धा चालेल. यानंतर ना हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि पाच हिरवी वेलची आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर ओम गण गणपते नमः या महामंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे आणि यानंतर या पाच हिरवी वेलची त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून श्री गणेशाला आपल्यावर असणारी सर्व विघ्न, संकट, अडचणी या घेऊन जाण्यासाठी आपल्याला सुख, शांती, समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत.
आता हा दिवा तुम्ही एकदा संध्याकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील एवढं तेल किंवा तूप तुम्ही त्यामध्ये घालत चला, कारण आज अनंत चतुर्दशीला रात्री बारा वाजता आपण व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असतो, भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची सेवा करत असतो आणि म्हणून अनंतपटीने आपल्याला पुण्य प्राप्त होण्यासाठी आपण जी काही सेवा करत आहे तर त्याचं दुप्पटपटीने फळ प्राप्त होण्यासाठी कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज अनंत चतुर्दशीला करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवा, तिथे असणाऱ्या मुंग्या कीटक येऊन तो दिवा खाऊन जातील. आणि हिरवे मूग जे आहेत तर त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ते हिरवे मूग तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. आता तुमच्या घरी गाय नाही मग काय करायचं, तर ते हिरवे मूग सुद्धा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकू शकतात, पक्षी वगैरे येऊन ते हिरवे मूग खाऊन जातात. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अनंत चतुर्दशीला आवर्जून करायचा आहे, नक्की करा. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याचबरोबर बघा, गणेश चतुर्थीच्या दिवशी जेव्हा आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो तेव्हा शुभ मुहूर्त पाहत असतो आणि शुभ मुहूर्तावरतीच बाप्पांची स्थापना करत असतो, कारण शुभ मुहूर्तावरती कोणत्याही गोष्टी आपण केल्या तर त्या खूप पुण्यकारक ठरतात. आणि म्हणून अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी सुद्धा शुभ मुहूर्त हा खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आजचा शुभ मुहूर्त जो असणार आहे तर तो सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत आहेत. यानंतर दुपारी बारा वाजून एकोणावीस मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत हा विसर्जनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. आणि संध्याकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत हा विसर्जनाचा मुहूर्त आहे. म्हणून तुम्ही या मुहूर्तावरती विसर्जन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, ते खूप चांगले राहील. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं विसर्जन करण्या अगोदर भगवान गणेशांना तुम्हाला क्षमा याचना करायची आहे. तुमच्याकडनं काही चूक भूल झाली असेल तर तशी क्षमा तुम्हाला मागायची आहे आणि बाप्पांकडून आशीर्वाद, सुख, समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही तुमची अशीच अगदी आतुरतेने वाट पाहू हे सुद्धा बाप्पांना सांगायचं आहे. आणि जाताना पुन्हा बाप्पांना संपूर्ण घर आपले दाखवायचं आहे आणि यानंतरच विसर्जन करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.